मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया सखोल ध्यानासाठी 6 उपाय. पहिला आहे, दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलवा. एखाद्याला आपण मदत करतो तेव्हा आपल्याला कसे वाटते? आनंदी, समाधानी. तुम्हाला देखील असे वाटते का की सकारात्मक ऊर्जेचा स्फोट होतोय, जणू स्वतःमध्ये काहीतरी विस्तार पावतोय? माहीत आहे असे का होते? याचे कारण असे की जेव्हा तुम्ही सेवा करता आणि एखाद्याच्या चेहऱ्यावर हास्य खुलवता तेव्हा चांगली स्पंदने म्हणजेच व्हायब्रेशन आणि आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचतात. सेवा केल्याने पुण्य मिळते आणि हे पुण्य तुम्हाला गहन ध्यानाचा अनुभव देते. दुसरं आहे, मौनाची भाषा जाणून घ्या. कल्पना करा की तुम्ही सकाळी लवकर उठून टेरेसवर उभे आहात, भव्य लाल आकाशाकडे पाहत आहात, उगवणाऱ्या सूर्याच्या सौंदर्याने पूर्णपणे मंत्रमुग्ध झाला आहात. तुम्हाला गाढ शांततेचा अनुभव येतो तेव्हा त्या शब्दापलीकडे नेणाऱ्या सौंदर्याशी एकरूप झाल्याने तुम्हाला जाणवते का? तुमचे मन किती शांत आणि स्थिरावले हे लक्षात येते का? कधी कुतूहल वाटते का असे का होते? मौनामध्ये विचार कमी येतात आणि मन स्थिरावते. बहुतेक वेळा जेव्हा आपली बडबड चालू असते तेव्हा आपल्या मनात देखील चिवचिवाट सुरू असतो. बहुतेक वेळा आपली इंद्रिय माहिती गोळा करण्यात आणि आपल्यावर अनेक विचार आणि कल्पनांचा भडीमार करण्यात व्यस्त असतात. मौन ध्यानासाठी पूरक आहे. जेव्हा तुम्ही शांत असता तेव्हा आपले मनातील विचार मंदावतात आणि तुम्ही ध्यानात अधिक सहजतेने उतरता. तिसरं आहे, योगासनांचा अभ्यास करा. तुमच्या लक्षात आले आहे का की कधी कधी तुम्हाला ध्यान करताना खूप अस्वस्थ वाटत असते आणि तुम्ही त्यात खोलवर उतरू शकत नाही? याचे कारण असे की खूप वेळा काम करून अंग आखडून जाते आणि या आखडलेल्या अंगातल्या वेदना तुम्हाला अस्वस्थ करतात. काही योगासने केल्यामुळे अंग थोडे लवचिक होते आणि अस्वस्थतेतून तुम्ही मुक्त होता. त्यामुळे तुमचे मन स्थिरावते आणि तुम्हाला सखोल ध्यानाचा अनुभव मिळतो. चौथा आहे, आहाराकडे लक्ष द्या. ते दिवस आठवा जेव्हा तुम्ही तेलकट तळलेले मांसाहारी खाद्यपदार्थ खाल्ल्यानंतर ध्यान केले आहे आणि जेव्हा तुम्ही हलके आणि आरोग्यदायी पदार्थ खाल्ल्यानंतर ध्यान केले आहे. तुमच्या ध्यानामध्ये तुम्हाला फरक जाणवले का? याचे कारण की तुमच्या अन्नाचा तुमच्या मनाच्या स्थितीवर थेट परिणाम होतो. एक ध्यान साधक म्हणून अनिवार्यपणे जे अन्न हलके, पचायला सोपे आणि अधिक प्राणऊर्जायुक्त जसे धान्य, हिरव्या भाज्या, ताजी फळे, कोशिंबीर म्हणजे सॅलेड, सूप इत्यादी तुमच्या आहारात समाविष्ट करणे गरजेचे आहे. पाचवा आहे, स्वतःशी गुणगुणा. विविध प्रकारचे संगीत तुमच्या विविध भावना उद्दीप्त करतात. यामुळे तुमचे लक्ष लागले आहे का? आपण 90% किंवा अधिक आकाश तत्वाने बनलेलो आहोत, त्यामुळे नादाचा आपल्यावर खूप परिणाम होतो. सत्संगमध्ये गायल्याने भावना शुद्ध होतात आणि तुमच्यात विस्तार पावल्याचा भाव जाणवतो. सतत चिवचिवणारे छोटे मन शांत होते. जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा तुम्हाला गहन अनुभव येतो. सहावं आहे, तुमच्या रोजच्या ध्यानाची वेळ निश्चित करा. एक शिस्त अंगी बाळगा आणि साधनेचा सन्मान राखणे ही तुमच्या गहन ध्यान अनुभवाची किल्ली आहे. म्हणून तुमच्या ध्यानाची वेळ रोज निश्चित करा आणि ध्यानात खोलवर जाण्याचा स्वप्नवत अनुभव घ्या.